भारतीय संविधानाची सर्वात वाईट गोष्ट म्हणजे त्यात भारतीय म्हणावं असं काहीच नाही. वेदानंतर जर कोणता सर्वश्रेष्ठ ग्रंथ असेल की ज्याची पूजा अर्चा करावी, तो म्हणजे मनुस्मृती आहे. शतकानुशतकाचं भारताची संस्कृती, रूढी, परंपरा आणि कायदा हे दर्शवणारा ग्रंथ म्हणजे मनुस्मृती आहे. म्हणजेच मनुस्मृती ही संविधानापेक्षा श्रेष्ठ आहे. अशा प्रकारची जी मांडणी सावरकरांनी केली त्याचा उच्चार आज लोकसभेमध्ये राहुल गांधी यांनी केला. आपण राज्यघटना स्वीकारली त्याला 75 वर्ष होत आहेत आणि त्यानिमित्तानं लोकसभा आणि राज्यसभा या दोन्ही सभागृहांमध्ये राज्यघटना, संविधान या विषयावरती चर्चा चालू आहे. या चर्चेमध्ये हिंदुत्वाचे आयकॉन सावरकर संविधानाविषयी काय म्हणतात हे राहुल गांधींनी आवर्जून दाखवून दिलेले आहे. नमस्कार, मी Bhausaheb Ajabe. राहुल गांधी सातत्यानं सावरकरांचा उल्लेख का करतात? तो आताही तसा त्यांनी का केलाय? सावरकरांचा उल्लेख केल्यानंतर भाजपा अस्वस्थ का होते? त्यावरती काय उत्तर देते? इंदिरा गांधींचा संदर्भ देऊन त्यांनी नवीन काय माहिती दिली आहे आणि त्यावर राहुल गांधींनी नेमकं काय उत्तर दिलंय, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. सगळ्यात पहिली गोष्ट अशी की भारतीय संविधानाचं सर्वात मोठं सामर्थ्य काय आहे, तर भारतीय संविधानामध्ये भारतीय विचार आलेला आहे. राहुल गांधींनी सभागृहामध्ये देखील आज ते मांडलं आणि सातत्यानं त्यांच्या वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये, संविधान संमेलनांमध्ये देखील त्यांनी याची मांडणी केलेली आहे. ती काय मांडणी आहे, तर शिवाजी महाराज असतील, ज्ञानोबा तुकोबा असतील, बसवांना असतील, गुरु नानक असतील, संत कबीर असतील, पेरियार असतील, फुले शाहू आंबेडकर असतील, या सगळ्यांचा समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्यायाचा जो विचार आहे, ही जी मूल्य आहेत ती भारतीय संविधानामध्ये आलेली आहेत. दुसरी गोष्ट अशी की भारताचा जो स्वातंत्र्य संग्राम होता त्याच्यामध्ये भारतीयांचा जो संघर्ष चालू होता तो दोन पातळ्यांवर चालू होता. एक संघर्ष तो अर्थात ब्रिटिशांविरोधात होता आणि दुसरा संघर्ष हा येथील मनुस्मृतीनं निर्माण केलेल्या वर्णवर्चस्ववादी शोषणकारी व्यवस्थेविरोधातला होता. आणि त्यामुळेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे घटनेचे शिल्पकार आहेत त्यांनी मनुस्मृतीचं दहन केलेलं होतं. आणि हे लक्षात घ्या, मनुस्मृतीचं दहन म्हणजे हे केवळ एका पुस्तकाचं दहन केलेलं नव्हतं, तर वर्णवर्चस्ववादी माणसा माणसामध्ये भेदभाव निर्माण करणारा, वर्गीकरण निर्माण करणारा जो शोषणकारी मनुस्मृतीचा विचार आहे, कुविचार आहे, त्याचं ते दहन केलेलं होतं. आणि त्याच्यामुळेच सभागृहामध्ये बोलत असताना राहुल गांधींनी एका हातामध्ये संविधान घेतलं तर दुसऱ्या हातामध्ये त्यांनी मनुस्मृती घेतली. त्याच्यातून त्यांना हेच सांगायचं होतं की एकतर तुम्ही संविधानाच्या बाजूने असू शकता किंवा तुम्ही मनुस्मृतीच्या बाजूने असू शकता. तर एक मुख्य मुद्दा असा की राहुल गांधी सावरकरांवर सातत्यानं टीका का करतात?
बऱ्याच लोकांचं, काही काँग्रेस समर्थक पण त्यात आहेत, त्यांचं असं म्हणणं असतं की सावरकरांवर टीका करण्याची काय गरज, टीका न करता पण चालू शकतं की. तर मुद्दा असा आहे की सावरकर हे हिंदुत्वाचे आयकॉन आहेत आणि हे लक्षात ठेवा, हिंदुत्व हा शब्द सावरकरांनीच आणलेला आहे. 1924 साली त्यांनी जे हिंदुत्व हे पुस्तक लिहिलं त्याच्यामध्ये ते सगळे विचार आलेले आहेत. त्याच्यामुळे भाजपा संघ परिवाराचा आजचा जो हिंदुत्वाचा विचार आहे त्या विचाराची पायाभरणी ही सावरकरांनी केलेली आहे आणि त्या विचारांचा, त्या राजकीय विचारांचा जो पाया आहे तो मनुस्मृती आहे. तो कसा, तर त्यासाठी डॉक्टर रावसाहेब कसबे यांनी हे जे पुस्तक लिहिलंय हिंदू राष्ट्रवाद सावरकरांचा आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा, मनोविकास पब्लिकेशननं हे प्रकाशित केलंय. तुम्ही जर पुण्यामध्ये असाल तर फर्ग्युसन कॉलेजच्या पुस्तक प्रदर्शनाला नक्की भेट द्या आणि त्याच्यामध्ये मनोविकास पब्लिकेशनच्या स्टॉलवर जाऊन या पुस्तकाची जरूर मागणी करा. तर या पुस्तकामध्ये पान नंबर 153 वर मी फक्त टायटल वाचून दाखवतो. टायटल असं आहे की सावरकरांच्या राजकीय तत्वज्ञानाचा आधार मनुस्मृती, आणि मग डॉक्टर कसबे यांनी त्याचं सविस्तर असं विश्लेषण केलेलं आहे. आणि म्हणूनच भाजपचे नेते, समर्थक किंवा राष्ट्रसंघाचे स्वयंसेवक हे जर स्वतःला संविधानवादी म्हणत असतील तर ते सावरकरांचा मनुस्मृतीचा आधार असणारे हे जे विचार आहेत त्या विचारांवर टीका करतील, ते विचार आम्हाला मान्य नाहीत अशी भूमिका घेतील, त्या विचारांचा निषेध करतील. आणि जर ते तसं करत नसतील तर तुम्ही हे गृहीत धरा की संविधान बदलणे हाच भाजपचा शेवटचा असा अजेंडा आहे. तो त्यांना बोलून दाखवता येत नाही, परंतु 400 पारचा जो नारा त्यांनी या लोकसभेमध्ये लावलेला होता तो संविधान बदलासाठीच लावलेला होता, हे लक्षात ठेवा. आणि म्हणूनच भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा हिंदुत्वाचा जो विचार आहे त्या विरोधात जर तुम्ही असाल, तो जर तुम्हाला मान्य नसेल तर तुम्हाला सावरकरांवर बोलावंच लागेल आणि नेमकं तेच राहुल गांधी करतायत. खरं तर राहुल गांधी सावरकरांवर जी वस्तुनिष्ठ पुराव्यानिशी अशी जी टीका करतात ती जर भाजपने मान्य केली तर प्रश्न सुटून जाईल. पण भाजप ते मान्य करत नाही, कारण भाजपची संघ परिवाराची सावरकरांनी मनुस्मृतीच्या आधारावरती जी मांडणी केली आहे त्याच्यावर खरोखर श्रद्धा आहे, खरोखर निष्ठा आहे. आणि मग सावरकरांचा बचाव करताना त्यांना अगदी केविलवाणे असे प्रयत्न करावे लागतात. त्यातला एक केविलवाणा प्रयत्न आज आपल्याला सभागृहामध्ये दिसला. तर खासदार श्रीकांत शिंदे, एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव, त्यांनी एकदम आपण काहीतरी नवीन शोध लावला आहे अशा आविर्भावामध्ये एक पत्र सादर केलं, ज्याच्यामध्ये इंदिरा गांधींनी सावरकरांविषयी गौरवोद्गार काढलेले आहेत. आणि मग राहुल गांधींना त्यांनी असा प्रश्न विचारला की तुमची आजी जर सावरकरांविषयी गौरवोद्गार काढत असेल तर मग ती संविधान विरोधी आहे.
यावर राहुल गांधींनी तातडीनं खुलासा केलाय की त्यांचं सावरकरांच्या संदर्भामध्ये, ते लहान होते पण त्यांनी सावरकरांच्या संदर्भामध्ये इंदिरा गांधींना प्रश्न विचारला होता आणि इंदिरा गांधींनी त्यांना असं सांगितलं होतं की सावरकरांनी ब्रिटिशांबरोबर, इंग्रजांबरोबर तडजोड केलेली होती आणि त्यांनी त्यांची वारंवार माफी देखील मागितलेली होती. याच्यामध्ये गंमत अशी आहे की अदरवाईज भाजपा सातत्यानं इंदिरा गांधींवरती टीका करत असते, परंतु सावरकरांचा बचाव करण्यासाठी मात्र त्यांना इंदिरा गांधींचाच आधार घ्यावा लागतो. पण यातला कळीचा एक मुद्दा असा की इंदिरा गांधींनी पंतप्रधान म्हणून जर सावरकरांविषयी गौरवोद्गार काढले असतील किंवा त्यांच्यावरती अगदी पोस्टल स्टॅम्प देखील काढलेला असेल तर पंतप्रधान म्हणून त्यांचं हे मोठेपण आहे. त्या कोत्या मनाच्या नव्हत्या हेच त्यातून अधोरेखित होतं. परंतु सावरकरांनी ब्रिटिशांची माफी मागितली, वारंवार माफी मागितली. ब्रिटिशांनी त्यांची सुटका केल्यानंतर स्वातंत्र्य संग्रामात ते सहभागी झाले नाही. 1942च्या आंदोलनात देखील कुठे ते दिसले नाहीत आणि त्यांनी जो विचार मांडला तो जिनांप्रमाणे द्विराष्ट्रवादाचा होता, तो फाळणीचे बीजे रोवणारा होता आणि त्यांचा विचार हा मनुस्मृतीच्या आधारावरती होता. या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या इंदिरा गांधी काय किंवा इतर कोणी काय, त्यांनी जरी यांच्याविषयी गौरवोद्गार काढलेले असतील तरी त्यांना ते बदलणार नाहीत. या चर्चेचा मतितार्थ एवढाच आहे की एकतर तुम्ही संविधानाच्या बाजूने आहात किंवा मनुस्मृतीच्या बाजूने आहात, किंवा दुसऱ्या शब्दात सांगायचं तर एकतर तुम्ही आंबेडकरांच्या बाजूने आहात किंवा सावरकरांच्या बाजूने आहात. मला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.